नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आहे आपण आपल्या टमाटरच्या प्लॉटवर, जो 20 एकर प्लॉट आहे टमाटरचा, बिना बांधणी बिना तारकाटी सुतळी. तर मित्रांनो, आज आपल्या प्लॉटला 110 दिवस पूर्ण झाले लागवड करून. 7 ऑगस्ट ते 15 ऑगस्टची लागवड आहे. आणि एवढ्या तुफान पावसामध्ये ह्याच्या अगोदर मी खूप साऱ्या वेळा सांगितलं मी की खूप सारे वेदर खराब असल्यामुळं, खूप सारे त्रास असल्यामुळं प्लॉटला वाचवणे मुश्किल होतं अशा वेदरमध्ये, किंवा प्लॉट सक्सेसफुल अशी गॅरंटी नव्हती. अशा ह्याच्या वातावरणामध्ये किंवा अशा त्रासामध्ये सुद्धा आज हा आपला 20 एकराचा प्लॉट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण 7-8 हजारचे कॅरेट जागेवरून विक्री केलेली आहे, काही मार्केटला पाठवलेलं आहे. आज पण 4 गाड्या 120-130 कॅरेटच्या गाड्या लागलेल्या आहेत. डेली डेली 9 तारखेचा कार्यक्रम झाल्यापासून डेली रोजचं 200, 300, 400 असे कॅरेट काढणे चालू आहे. तरीसुद्धा प्लॉटवर अजून पण एका झाडाला 4-4, 5-5 किलो माल आहे. दुसरी गोष्ट, पावसाळ्यामधले जेवढे पानं होते ते पानं सगळे चालले गेले होते, एक पण पान राहिलं नव्हतं. पण आज जे प्लॉटची कंडिशन बघितली तर आपण जे पान खातो ना, खाण्याचं पान, त्या पानापेक्षा बी पानं मोठे, फुटवा खोडवा निघलेला आहे. आणि प्रत्येक खोडव्यातनं प्रत्येक फाट्याला 4-4, 5-5 पंजे म्हणजे 15 ते 20 टमाटर एका एका फाट्याला सेटिंग झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेती करताना किंवा शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना किंवा शेतीमध्ये आपण जो पैसा लावतो त्याच्यामध्ये एवढं मोठं रिस्क असतं, मातीत गेलेला पैसा वसूल करणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप मोठ्या आहेत त्या आणि शेतकऱ्यांसाठी खूप म्हणजे धोकादायक आहेत त्या. तर शेतकरी मित्रांनो, आज जो आम्ही हा प्लॉट 20 एकराचा डेव्हलप केला, आपल्याजवळ आज हे 30, 25, 30 लेबर माल तोडत आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. डेली 400 कॅरेट, 350, 400, 500 कॅरेटपर्यंत तोडा होतो आता ह्या 2, 4, 5 दिवस झालं. आणि मार्केटला रेट जर बघितला, जे आपण एका एका व्हिडिओमध्ये हे बी सांगितलं होतं, लवकरच 1000 प्लस, ते पण स्वप्न आपलं पुरं झालं. आपण हायेस्ट 1300-1400 रुपयापर्यंत आपला कॅरेट विकला गेला जाग्यावरून. आणि आता आजची पोझिशन जरी बघितली, आज आहे डिसेंबरची 4 तारीख, तर आजसुद्धा जागेवरून आपण 800 रुपये कॅरेटनं हा साहू व्हरायटीचा माल दिलेला आहे मित्रांनो. तर 7,000 कॅरेट आतापर्यंत, 7 ते 8 हजार कॅरेट आम्ही आतापर्यंत विकले. आणि आता आज जर कोणी शेतकरी आला, आज कन्नड भागातनं, सिल्लोड भागातनं एक 10 शेतकरी, 7-8 शेतकरी आले होते, 8-10 शेतकरी. त्यांनी प्लॉट बघितल्यानंतर ते त्यांचं म्हणजे डोकं, म्हणजे जसं म्हणतो ना आपण मोबाईल हँग झाला, तसं त्यांचं डोकं हँग झालं प्लॉट बघून, की 7 ऑगस्टचा, 7 ते 15 ऑगस्टचा प्लॉट आणि आता रोज डेली हार्वेस्टिंग चालू आहे 9 नोव्हेंबरपासून. 7-8 हजार कॅरेट माल विकला म्हणताय. आणि झाडाच्या एका फांदीचं फळं मोजले तर कमीत कमी 12 ते 15 फळं एका फांदीला आणि एका झाडाला कमीत कमी 8 ते 10 फांद्या. तर ते हैराण झाले बघून की एवढा माल आणि एवढा लागलेला, ते बी बिना बांधणी, बिना ह्याचं सुतळी नको, लेबरचा खर्च नको, तार नको, बांबू नको. आणि हे मुश्किल आहे म्हणले. आम्ही जर आमच्या भागात केलं, सिल्लोड भागात, तर लोक आम्हाला हसतील म्हणले. पण तुमची कमालच म्हणावं की 20 एकराचा प्लॉट आणि बिना बांधणी, ते पण एवढं टमाटर लागले, क्वालिटी एक नंबर, साईज एक नंबर आणि झाडाला 5-5, 6-6 किलो माल लागलेला आहे. नवीन फ्लावरिंग 3-4 किलोची सेटिंग होत आहे. 6-7 हजार कॅरेट माल काढला बी म्हणताय तुम्ही. म्हणजे त्यांना पट्ट्या पण धावल्या आपण किंवा बिलं बी धावले एवढे विकला म्हणून. तर मित्रांनो, हे चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज, की असं वातावरण हे गेले 10-20 वर्षात कधी असं आलं नाही की एवढ्या वर्ष एवढ्या महिने पाऊस आणि एवढ्या महिने पाऊस असून एवढा मोठा पाऊस काळ होऊन कुठेही प्लॉट वाचवणं शक्य नव्हतं. अशा कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही एवढं सेटिंग केलं आणि ह्याच्या मागलं कारण काय? तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्या मागलं कारण एकच आहे, समृद्धी पॅटर्न. जो गेले आम्ही या पॅटर्नबद्दल 8-10 व्हिडिओ झालेले आहेत, कार्यक्रम पण झालेला आहे की या पॅटर्नची खासियत काय आहे किंवा या पॅटर्नमध्ये खताचं नियोजन काय आहे, या पॅटर्नमध्ये लागवडीचं मॅनेजमेंट काय आहे किंवा बेड बनवायचं मॅनेजमेंट काय आहे, मल्चिंगची क्रिया काय आहे आणि समृद्धी पॅटर्नमध्ये रोपं किती बसतात आणि त्या रोपाला एका झाडाला किती माल धरला जातो, हे सगळे वेळोवेळी आपण शेतकऱ्याला देत आहे आणि शेतकऱ्यांना सगळं सर्व गाईड करत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या या प्लॉटला 110 दिवसात चालू झाला आहे, म्हणजे चालू म्हणजे प्लॉट लावून झालेला आहे आणि चालू होऊन आज आपला म्हणजे माल चांगला 9 तारखेपासून सुरू झाला. 9 तारखेच्या अगोदर थोडाफार आम्ही माल काढला होता, पण तो पावसातला माल होता, थोडासा माल क्वालिटी कमी जादा होती. पण आज जी क्वालिटी आहे 9 तारखेपासून पुढची आमची व्यापाऱ्यांचं तुला मला करत आहेत. क्वालिटीमध्ये बांधणीचा माल ज्या शेतकरीने आमच्याबरोबर लावला त्या शेतकऱ्यांच्या प्लॉटला माल एंड झाले. दुसरा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपला जो नोव्हेंबरला जे शेतकरी आलते त्यावेळेस जी मालाची कंडिशन होती त्याच्यापेक्षा डबल माल आता दिसत आहे प्लॉटवर, साईज बी मोठी आहे. आणि तिसरा प्लस पॉईंट ही या पॅटर्नमध्ये, समृद्धी पॅटर्नमध्ये एकच हे फायदा आहे की मित्रांनो, मार्चपर्यंत हा प्लॉट चालणार गॅरंटी, काळ्या दगडावरची रेष रेग राहणार. की आज जो कंडिशन तुम्ही बघत आहे, जिथला बी पान गेले तिथनं फुटवा निघाला, जिथलं बी पान खराब झाले जुनं जो जे पहिल्यांदा लागवड करताना जास्त पान, प्रत्येक जाग्यानं फूट निघत आहे आणि फूट डायरेक्ट 2 ते 3-4 पंजे घेऊनच निघत आहे. आणि एका पंजाला 4, 5, 6 टमाटर, कमीत कमी 4-5, ज्यादा ज्यादा 8-9 फळं. म्हणजे एकही फटा आपल्याला 1 किलो 1.5 किलो माल देत आहे. डायरेक्ट मग जर 8-10 म्हणलं तर झालं ना तुमचं किती, म्हणजे इतकं गणित तुम्ही सोपं आहे. आणि समृद्धी पॅटर्नमध्ये जो फायदा आहे त्या शेतकऱ्यांनी बी, जसं सिल्लोडचे शेतकरी आले कन्नड साईडचे, ते सुद्धा म्हणले की बांधणीमध्ये आम्ही बघितलं, म्हणले गेले 15-20 वर्ष आम्ही शेती करतो, पण म्हणले एकदा बांधलेला जो झाड आहे, एकदा जो सुरुवातीला निघाला तेवढेच फुटवे आम्हाला वर नेत नेत तारापर्यंत न्यावं लागते म्हणले. परंतु तुमच्या ह्याच्यामध्ये आम्हाला नवीन शिकायला हे भेटलं समृद्धी पॅटर्नमध्ये. माल चालूच आहे, फुटवे निघतच आहे, नवीन सेटिंग चालूच आहे, नवीन फुटवा निघतच आहे, खोडवा निघतच आहे आणि कंटिन्यू क्रिया चालू असल्यामुळं step by step, step by step, step by step माल तोडत चाललाय, नवीन पुढचा माल येत चाललाय आणि असं कंटिन्यू हा मार्चपर्यंत प्लॉट चालणार आहे. आणि नक्कीच आपण 3000 कॅरेटला एकरी कमी पडणार नाही, गॅरंटी देऊन सांगतो. ते पण बिना बांधणीमध्ये, एकही बांबूची काठी लागत नाही, एकही फूट तार लागत नाही, एक फूट ही सुतळी लागत नाही आणि एक एक म्हणजे एक रुपयाची बी बाईचा खर्च नाही बांधणीसाठी. तर एवढ्या मोठ्या चॅलेंजमध्ये शेतकरी मित्रांना हे सांगायचं आहे की समृद्धीचं शेड्यूल, समृद्धीचं मार्गदर्शन, समृद्धी पॅटर्न आणि समृद्धीमध्ये जे शेतकऱ्यांना आपण गाईड करतो. आता बरेच शेतकरी आपल्याला मेसेज करतात, जो नंबर आपण दिलेला आहे 8483828585. मित्रांना बरेचसे लोक कॉल करतात, पण कॉलचा विषय असा आहे की आपण फक्त सांगितलेला आहे की ज्या शेतकरी मित्रांना जो काही त्रास असेल ज्या पिकाबद्दल त्यांनी फोटो टाकायचे आहेत आणि 15-15 दिवसाचं शेड्यूल प्रत्येक शेतकऱ्यांना आपण टाकत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्रास होऊ नये. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना ज्यांनी शेड्यूल घेऊन चालू केलं काम, त्या शेतकऱ्यांनी आता ग्रुपमध्ये सुद्धा जे प्लॉट टरबूजचा जाण्याची कंडिशन होती किंवा व्हायरसनं पूर्ण संपत आलेला जाणार होता, अशा प्लॉटला सुद्धा आपण शेड्यूल देऊन त्या शेतकरी मित्राचा प्लॉट आज टरबूजची जर रेट बघितले तर दिल्ली मार्केट 50 रुपये 60 रुपये किलो विकत आहे आणि जागेची खरेदी सुपर मालाची 25 रुपयापासून 30-32 रुपयापर्यंत कटिंग चालू आहे. तर त्या शेतकरी मित्रांना सुद्धा आज आपल्या ग्रुपमध्ये त्या प्लॉटचा व्हिडिओ टाकून त्यानं स्वतः समृद्धी पॅटर्न किंवा समृद्धीचं शेड्यूलमुळं सक्सेस झालं म्हणून त्याचं हे केलेलं आहे, मनोगत व्यक्त करून आपल्या व्हिडिओवर टाकलेलं आहे त्यांना मित्रांनो. तर आपण हा सांगायचं तात्पर्य एकच आहे की मित्रांनो, शेती करत असताना शेतीचा ज्यावेळेस आपण हे करतो किंवा शेतीचं प्लॅन करतो तर मी शेतकऱ्यांना प्रत्येक वेळा सांगत असतो की आजकाल शेतीमध्ये खूप सारे फसवणगिरी चालू झालेली आहे, शेतकऱ्यांना लुटण्याचं काम चालू झालेलं आहे, शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन भेटत नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला कमेंट आले, फोन आले की शेख साहेब म्हणले की आम्ही खूप ह्याच्यामध्ये पडलेलो आहे की बरेच जागेला आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन भेटत नाही, भेटले तर व्यवस्थित भेटत नाहीत आणि जे भेटले ते बी व्यवस्थित मार्गदर्शन करत नाही किंवा शेड्यूल भेटत नाही किंवा काय लावा ते प्लॅनिंग भेटत नाही. तर ह्याच्यामुळं पूर्ण शेतकरी मित्र आमचे आपले शेतकरी मित्र सगळे त्रासलेले आहेत. तर योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला, योग्य मार्केटचा माहिती देण्यासाठी आपण हा समृद्धी ॲग्रो फार्मरच्या यूट्यूब चॅनल जो चालू आहे त्याच्यामध्ये व्हिडिओ टाकत आहे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातले असो किंवा आपल्या भारत देशामधले शेतकरी एकदम चांगल्या प्रकारे शेती करून दोन पैसे त्या शेतकऱ्याला कसं मिळावं किंवा कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं काढायला शेतकरी शिकावं, या दृष्टिकोनातनं आपण हा समृद्धी ॲग्रो फार्मर यूट्यूब चॅनल काढला आणि शेतकऱ्यांना आपण वेळोवेळेला या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपवर फोटो आल्यानंतर 15-15 दिवसाचे शेड्यूल देत आहे. टमाटर असो, टरबूज खरबूज असो, परत त्याच्यानंतर अंगुराना असो, दोडका कारला असो किंवा कुठलंही पीक असो, आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये लागणाऱ्या सगळ्या पिकावर शेतकऱ्यांना फक्त एकच आहे आमच्या समृद्धीचं की 15 दिवसाचं शेड्यूल दिलं जातं. त्याचं कारण एकच आहे, आता बरेच शेतकरी म्हणतात की पूर्ण शेड्यूल द्या टमाटरचं, पूर्ण पूर्ण खरबुजाचं शेड्यूल द्या, पूर्ण टरबुजाचं शेड्यूल द्या, पूर्ण दोडक्याचं शेड्यूल द्या, पूर्ण कारल्याचं शेड्यूल द्या. तर शेतकरी मित्रांनो, असं नसतं. बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये वेदर हे 4 दिवसाला चेंज होतं, 8 दिवसाला चेंज होतं, 15 दिवसाला चेंज होतं. कधी आभाळ येत आहे, कधी जास्त थंडी पडत आहे, कधी जास्त ऊन पडत आहे, कधी पाऊस पडत आहे. तर आपल्याला जे शेड्यूल आपण देतो पिकाच्या वयानुसार, लागवडीच्या तारखेनुसार, कुठलं पीक आहे, पिकावर काय प्रॉब्लेम आहे, जोपर्यंत तो शेतकरी फोटो आणि व्हिडिओ देत नाही तोपर्यंत <coughs> त्या शेतकऱ्याची स्टेज काय आहे पिकाची, फ्लॉवरिंगमध्ये आहे, लागवड झालेली आहे, सेटिंगमध्ये आहे किंवा साईजमध्ये आहे किंवा हार्वेस्टिंगमध्ये आहे किंवा माल 50% संपलेला आहे, ते सगळं बघून वेदर काय आहे, त्या जाग्याचं क्लायमेट काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघून नंतर आपण त्या शेतकऱ्यांना आपण शेड्यूल देत असतो. तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला बी समृद्धीचं शेड्यूल किंवा समृद्धीचं मार्गदर्शन किंवा समृद्धी पॅटर्न शेती करायची आहे, कमी खर्चामध्ये कमी बजेटमध्ये जास्त उत्पन्न काढायचं आहे, ॲव्हरेज जास्त काढायचं आहे, जास्त पैसा कमवायचा आहे, म्हणजे कमी खर्चामध्ये चांगला नफा ज्याला शेतकऱ्याला ठेवायचा आहे, तर त्या शेतकरी मित्रांनो आवर्जून 8483828585 या नंबरवर व्हॉट्सअपवर फोटो टाकून व्हिडिओ टाकून शेड्यूल घ्यायचा आहे. लईच एमर्जन्सी आहे, ज्या शेतकऱ्याला तो कंट्रोलच होत नाही किंवा रिप्लाय भेटला नाही, तर त्या शेतकऱ्यांनी व्हॉट्सअप कॉल करायचा आहे त्याच नंबरवर, जेणेकरून एकतरी सकाळी 8च्या अगोदर आणि संध्याकाळी 5च्या नंतर. का तर मित्रांनो बघा, आता सध्या आपल्याकडं समृद्धी जो आपला फार्म आहे किंवा समृद्धी जो आपला जो कंपनी आहे समृद्धी ॲग्रो फार्मर, या कंपनीमध्ये 100 एकराचं काम चालू आहे. म्हणजे आज इथं 20 एकरावर टमाटर आहे, मुदखेड एरियामध्ये 20-25 एकर केळी आहे, तिथंच टरबूज खरबूजची 10 एकराची 15 एकराची लागवड चालू आहे, काकडीची लागवड चालू आहे, अजून 20 एकराची केळीची लागवड चालू आहे आणि दुसऱ्या 20-25 एकराची आपण जमीन बनवत आहे. तर मी स्वतःची शेती पाहत पाहत आपलं काम एकच आहे की शेतकऱ्यांना योग्य सल्ला द्यायचा आहे, परंतु मला पण माझं काम करता करता तुम्हाला शेड्यूल देणं आणि माझं मार्केटिंगचा व्यापाऱ्याशी बोलणं, मालाची विक्री करणं, स्प्रेचं मॅनेजमेंट करणं, लेबरला कामाचं नियोजन देणं, आपल्याजवळ जे सुपरवायझर मॅनेजर काम करतात त्यांना नियोजन देणं किंवा कुठल्या प्लॉटला कुठलं फर्टिगेशन द्यायचं ते लेबरना सांगणं, स्प्रेचं नियोजन सांगणं, या गोष्टीमधनं माझा वेळ काढत काढत आणि बाकी अजून मोठ्या मोठ्या कंपन्यांचे जे 1000 एकरावर, 500 एकरावर जे लोक असतात त्यांच्या कंपनीचं शेड्यूलचा प्रॉब्लेम किंवा व्हिजिटचा प्रॉब्लेम, याच्यामधनं वेळ काढून शेतकऱ्यांसाठी आपण सकाळी संध्याकाळी 5च्या नंतर 6 वाजल्यापासून पुढं रात्री 8-9 वाजेपर्यंत शेड्यूल देत आहे आणि सकाळी 8च्या अगोदर इमर्जन्सी ज्या शेतकऱ्याला प्रॉब्लेम असेल त्यांनी व्हॉट्सअप कॉल एक करायचा आहे आणि फोटो टाकून आणि मग ते इमर्जन्सी कॉलला आपण रिप्लाय देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कुणीही नाराज न होता, कुणीही न भेता 100% फोटो टाकत राहायचा आहे. ज्याला कोणाला शेड्यूल भेटला नाही, ज्याला कोणाला रिप्लाय भेटला नाही, त्यांनी राग न मानता न हे करता 1-2 वेळा डबल रिप्लाय करा, डबल हे करा, त्यांना 100% शेड्यूल भेटणार आहे. पण आपल्या समृद्धीच्या शेड्यूलमध्ये किंवा समृद्धीच्या मार्गदर्शनाखाली एक सूचना अशी आहे की 15 दिवसाचं शेड्यूल भेटणार आहे वेदरनुसार. तर शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत फोटो येत नाही, जोपर्यंत व्हिडिओ येत नाही, प्लॉटची कंडिशन समजत नाही, तोपर्यंत शेड्यूल भेटणार नाही. नुसतं शेड्यूल मागण्यानं काय फायदा आहे. आणि शेड्यूल हा फ्रीमध्ये आहे मित्रांनो, एक लक्षात घ्या, शेड्यूलमध्ये पैसे नाही, बिना फ्री आहे, एकदम बिना पैशाचा, बिना फ्री म्हणजे काही खर्च नसताना शेड्यूल देतोय आपण. तर याच्यामागे थोडासा आमचा बी टाईम जातो, फक्त ह्याच्यामागे एक पुण्याचं काम म्हणून आपण काम करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, थोडंसं आमचं पण थोडंसं लक्ष आमच्याकडे ठेवा की जेणेकरून एवढ्या मोठ्या शेतीमध्ये मॅनेजमेंट करणं, सगळं हँडलिंग करणं आणि त्याच्यामधनं वेळ काढून तुम्हाला हे द्यायचं आहे. तर याच्यामध्ये राग न मानता हो, वेळेवेळेला मेसेज करून ज्याला भेटला त्यांनी करा. तर मित्रांनो, समृद्धी पॅटर्नमध्ये किंवा समृद्धीच्या शेड्यूलमध्ये किंवा समृद्धीच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला आज जे बघायला भेटलं किंवा आज जो व्हिडिओ बनलेला आहे याच्यामध्ये खूप असं शिकायला भेटणार आहे, खूप असं काही शिकायला भेटणार आहे की कमी बजेटमध्ये जिथं बांबूला आणि ताराला जेवढे पैसे जाते किंवा सुतळीला जेवढे पैसे जाते तेवढ्या पैशामध्ये आपला प्लॉट उभा राहतो किंवा प्लॉट चालू होतो. तिथून पुढचा खर्च मग लेबरचा खर्च आहे, माल काढण्याचा खर्च आहे. अशा खर्चामध्ये लाख सव्वा लाख खर्चामध्ये आपला प्लॉट जर घरचे करणारे लोक असेल तर हा समृद्धीचा शेड्यूल 1 लाख खर्चामध्ये आपल्याला 2000 कॅरेट देऊन जात असेल आणि चांगलं उत्पन्न देऊन जात असेल, चांगले पैसे बनत असेल तर समृद्धीचा शेड्यूल करायला शिका. समृद्धीच्या पॅटर्नमध्ये किंवा समृद्धीच्या पॅटर्नमध्ये शेती करायला शिका. धन्यवाद.